नमस्कार मंडळी, झटपट बनणारी नाश्त्यासाठीची एक रेसिपी आज बघतोय. त्यामध्ये आज आपण रव्याचा मेदूवडा आणि त्याचबरोबर त्यासोबत लावून खाण्यासाठी तिळाची चटणी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. सुरू करूयात रेसिपीला. पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतले, त्यामध्ये एक चमचाभर आपण जिरं टाकून घेतले. जिरं जे आहे ते काळं होऊ द्यायचे, त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आणि आता एक वाटी बारीक रवा येथे आपण टाकून घेतलेला आहे. जर मोठा रवा असेल तर थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि टाकून द्या. आता याला व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. रंग बदलायचा नाही, परंतु त्याचा सुवास सुटेल इथपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या मेदूवड्याला जो आहे खमंगपणा येतो त्या आणि चविष्ट अशी लागतात. जर तुम्हाला फोडणी देऊन टाकायचं नसेल तर सा डायरेक्ट तुम्ही रवा भाजून घेऊन त्यामध्ये पाणी आणि मीठ टाकलं तरीही चालेल, तसंही चांगलं लागतं, परंतु यामुळे जास्त खमंगपणा येतो, त्यामुळे आपण येथे फोडणी टाकलेली आहे. तसेच मंडळी, अशा नवनवीन आणि चटपटीत त्याचबरोबर फक्त आणि फक्त व्हेज रेसिपीचं आपलं हे चॅनल आहे, त्यामुळे सगळ्या व्हेज रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत. त्याचबरोबर ऑइल फ्री डब्यासाठीच्या सुद्धा रेसिपीज आहेत, नक्की जाऊन बघा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता काय केलं मंडळी, रवा चांगलासा भाजलेला आहे, त्यामध्ये आपण एक वाटी रव्यासाठी दीड वाटी पाणी येथे टाकलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे, यामुळे शिजायची प्रोसेस थांबते. आणि आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार लागतं तितकं मीठ त्या त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस चालू करून परत आपल्याला व्यवस्थित याला मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकून आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये ना एक आपण उकडलेला बटाटा किसून टाकणार आहोत. त्याआधी थोडीशी कोथिंबीर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे, यामुळे स्वाद चांगला वाढतो. याला जर तुम्हाला आणखीन पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखीन व्हेजिटेबल्ससुद्धा ॲड करू शकता आणि तळायचं नसेल तर शालो फ्रायसुद्धा तुम्ही याला करू शकता. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, लगेच त्यालाही व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो त्यामध्ये बारीक असा किसून आपल्याला टाकून द्यायचा आहे. यामुळे काय होतं की खुसखुशीतपणा आणखीन वाढतो आणि मधून सॉफ्ट आणि वरून खुसखुशीत असे आपले हे मेदूवडे बनवून तयार होतात. व्यवस्थित टाकून आणि चांगल्या प्रकारे आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा ऑप्शनल आहे, आवश्यकता वाटत असेल किंवा टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालेल. तसेही मेदूवडे बनतात, त्याला बटाट्याची सुद्धा गरज पडत नाही, परंतु एक चांगली चव यावी आणि एक चांगलं असं खुसखुशीतपणा त्याचबरोबर सॉफ्टनेस यावी यासाठी मी इथे बटाटा टाकलेला आहे. याला आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. सगळं सारण चमच्याला लागलेलं आपण काढून घेतलेलं आहे. एका ताटलीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जास्तही नाही, हाताला पोळणार नाही करते वेळेस इतकं थंड आपल्याला करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे थंड होतं आहे तोपर्यंत आपण आता यासाठी लागणारी तिळाची चटणी बनवूयात. पॅनमध्ये थोडंसं अद्रक टाकलेलं आहे, हवं तर लसूणसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. चार चमचे तीळ टाकून घ्यायचे आहेत. चार चमचे आपण शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हाताच्या उंजळीनेच टाकलेले आहेत, परंतु चार चमचे असतील. हिरवी मिरची दोन टाकलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. एक चमचाभर जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हलकंसं आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, फक्त हलकंसं भाजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपली चटणी खमंगपणा उतरतो आणि जिरे जे आहेत ते चांगले असे भाजले जातात, त्यामुळे आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे, पण जास्त नाही, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. येथे हे मिश्रण आपलं भाजून झालेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये काढून घेऊन लागेल तसं पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा किस असेल तोही टाकला तरी चालेल, त्याने आणखीन चव चांगली येते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून याचं बारीक असं पेस्ट आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि आपली ही चटणी बनवून तयार होते. अशीही वाढू शकता किंवा त्यावर थोडीशी फोडणी करून टाकली तरीही चालेल. आता इथे आपलं हे मिश्रण जे आहे ते चांगलं असं थंड झालेलं आहे. एक वेळेस व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि लागली हात लगेच आपण त्याचे वडे बनवायला सुरुवात करूया. थोडंसं तेल हाताला लावून घेतलेलं आहे आणि आता हे वडे आपण बनवायला सुरू करायचे. लहान मोठे आकार आपल्या आवडीनुसार आपण इथे करू शकतो, परंतु मी येथे छोटे छोटेच घेतलेले आहेत, खायलाही सोपे जातील तर आणि तळायलासुद्धा. तर अशा पद्धतीने आपण हे वडे बनवून घ्यायचे आहेत. गोल आकार द्यायचा, थोडंसं चपटं करायचं आणि बोटाच्या मदतीने मध्ये एक होल करून एक बालुशाहीसारखा आकार आपल्याला त्याला द्यायचा आहे. येथे तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे वडे सोडून घेऊयात. एक पाच मिनिटात एकदम चांगल्या प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने खुसखुशीत आणि आतल्या बाजूने मऊ असे आपले हे मेदूवडे बनवून तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. आता याला पलटून घेऊयात. वरच्या बाजूनेही एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल ना मंडळी तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ चमचाभर टाकलं तरीही चालेल, कारण आपण कशी उकड काढतोय त्यामध्ये जर टाकलं तर एक चांगलासा आणखीन खुसखुशीतपणा आपल्या रव्याच्या या मेदूवड्याला येणार आहे. सो बघू शकता इथे रंग चांगलासा बदललेला आहे. रंग आवडीनुसार आपण आणखीन डार्कसुद्धा याचा बनवू शकतो, परंतु मला वाटतं पुरेसा आहे इतकासा रंग. सो आपण त्याला आता काढून घेऊयात. दिसायलासुद्धा सुंदर असे झालेले आहेत आणि चवीलासुद्धा उत्तम झालेले आहेत. तर मंडळी तिळाची चटणी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, चवीला उत्तम लागते, बनवायला सोपी आहे आणि घरचेसुद्धा आवडीने खातील. तर ह्यांना आता आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि गरमागरम आपले हे मेदूवडे बनवून तयार आहेत, तेही रव्याचे. नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. कोणी येणार असतील पाहुणे त्यांच्यासाठी सुद्धा नाश्त्याचा एक चांगलासा प्रकार आहे. सो रोजच्यासाठी किंवा पाहुण्यांसाठी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय बाय.